नमस्ते, Shaskiyayojanaa A to Z या चॅनल्समधून मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. बघा, आपण आज बांधकाम कामगार योजनेविषयी जाणून घेऊया. बांधकाम कामगारांना आता दर महिना तीन हजार रुपये भेटणार आहेत. तर कोणत्या बांधकाम कामगारांना भेटणार आहेत आणि कोणत्या क्षेत्रातील लोकांना हे पैसे भेटणार आहेत याची माहिती जाणून घेऊया. पण यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ लक्षपूर्वक पाहावा लागेल, म्हणजे तुम्हाला समजेल. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने बांधकाम क्षेत्रातील कामगारासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. या योजनेद्वारे बांधकाम कामगारांना विविध प्रकारच्या कल्याणकारी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. हेच आज आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगण्यात येत आहे. बांधकाम क्षेत्र हे भारतीय अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा घटक आहे. या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या कल्याणाकरता व त्यांच्या जीवनाचा दर्जा उंचावण्याकरता ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत बत्तीस प्रकारच्या योजना राबवून बांधकाम कामगारांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा महिलांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला माहिती नसतील बत्तीस प्रकारच्या विविध योजना आहेत. या मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेन सर्व योजना. आता आपण तूर्त जाणून घेऊया की तीन हजार रुपये बांधकाम योजना बांधकाम कामगार योजनेअंतर्गत तीन हजार कोणाकोणाला भेटणार. योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगारांनी यासाठी ऑनलाईन नोंदणी करणे गरजेचे आहे. यासाठीची नोंदणी प्रक्रिया आपण जाणून घेऊया. नोंदणी पात्रता आहे किमान नव्वद दिवस बांधकाम क्षेत्रात काम केलेले असावे. उमेदवार उमेदवाराचे वय अठरा ते साठ वर्ष असावे. मग महिला पुरुष दोन्हीही चालू शकतं. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. मग त्यांची डॉक्युमेंट काय लागणार आहेत आणि बांधकाम क्षेत्रातील सध्याचा कामगार तो असावा. कागदपत्र तुमचे लागणार आहेत आधार कार्ड, रहिवासी दाखला, बँक खाते passbook, PAN card, passport photo, कामाचा अनुभव असल्याचं सर्टिफिकेट. ह्या गोष्टी असल्यावर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला वेबसाईट आहे महा B O C do W या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी करता येते. वेबसाईटवर नोंदणी करावी, व्यक्तिगत माहिती भरावी, आवश्यक कागदपत्रे अपलोड करावे आणि जे काय ऑनलाईन तुम्हाला नोंदणी शुल्क असतं महिलांनो, बघा नोंदणी शुल्क थोडंसं असतं पण बाहेर आपल्याकडून जास्त पैसे घेतला जातात. अर्जाची स्थिती आपली आपल्याला पाहता येते. बांधकाम कामगार कल्याणकारी योजना ही महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात राबवण्यात येत आहे.
अर्जाची स्थिती कशी तपासायची, आपला आपण फॉर्म भरला तर हे पण आपण थोडंसं जाणून घेऊया. बांधकाम कामगार कल्याणकारी योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेमुळे बांधकाम क्षेत्रातील कामगारांना आर्थिक व सामाजिक सुरक्षा मिळण्यास मदत होणार आहे. या योजनेची यशस्वी अंमलबजावणी व कामगारांचा सक्रिय सहभाग यामुळे बांधकाम क्षेत्राचा विकास गतीने होत आहे. तर बघा, तुम्हाला तीन हजार रुपये दर महिना भेटणार आहेत. ज्यांचं प्रमाणपत्र तीन महिन्याचं कमीत कमी पाहिजे. बांधकाम कामगार असलेले नव्वद दिवस तरी त्यांनी काम केलेलं असलं पाहिजे. मग त्यांचं आधार कार्ड, बँक पासबुक, पासपोर्ट साईजचे फोटो दोन, रहिवासी दाखला हे डॉक्युमेंट तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. वेबसाईट तुम्हाला सांगितली आहे, तर त्या वेबसाईटवरती तुम्ही भरू शकता, अपलोड डॉक्युमेंट करू शकता किंवा तुम्ही महाई सेवामध्ये जाऊनसुद्धा हे काम करू शकता. याचा लाभ घेण्यासाठी अनेक तळागाळातील लोकांना हा व्हिडिओ पोचवा. जिथे योजना नाहीत अशा ठिकाणी पोचवा. मा पाठीमागच्या मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जास्त कोकण, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरचे अनेक असे गावं आहेत, खेडेगावं आहेत की ते जिथे लोकांना योजनेचा लाभ मिळत नाही, अशा लोकांच्यापर्यंत आपण हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून लोकांना आपल्यामुळे कोणाला तरी दर महिना तीन हजार रुपये भेटतील. कारण बांधकाम कामगार योजनेमध्ये सहसा जास्त लोक शिकलेले भेटत नसतात, त्यामुळे त्यांना या गोष्टी माहीत नसतात. तर माझ्या लाडके भाऊ आणि बहिणीनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल आणि स्वेप स्वाईप करत असताना तुम्हाला हा व्हिडिओ आढळला तर नक्की शेअर करा आणि लोकांच्यापर्यंत पोहोचवा. तुमचा वेळ दोन मिनिटाचा लागेल, पण एखाद्या व्यक्तीला मनापासून छत्तीस हजार रुपये तुम्ही वर्षाला देऊन जाल. बघा, आणि ही कायमची योजना आहे, आतापर्यंत राबवत होते पण आतापर्यंत माहीतच नव्हती की ही योजना कशा पद्धतीने राबवली जाते, तर आज माहीत होत आहे, तर याचा लाभ घ्या. चला तर पुढील पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन योजनेसंदर्भात चर्चा करू. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. धन्यवाद. आणि तुमच्या भरपूर प्रतिसादाबद्दल तुम्ही मला भरपूर सपोर्ट करत आहात म्हणून धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.